तर या सगळ्या पावसाचा रेल्वे, रस्ते आणि वाहतुकीसह विमानसेवेला सुद्धा मोठा फटका बसलेला आहे. मध्यरात्री 2 ते पहाटे 4 वाजेपर्यंत विमानसेवाही बंद होती. दृश्यमानता कमी झाल्यामुळे सुमारे 27 विमानांचे मार्ग हे बदलण्यात आलेले आहेत. तर मुंबईत उतरू न शकणारी विमानं ही अहमदाबाद, हैदराबाद आणि इंदोरकडे वळवण्यात आलेली आहेत. तर अधिक माहिती तर आमचे प्रतिनिधी रिद्धेश. रिद्धेश, पावसाचा आता रेल्वे आणि रस्त्यानंतर विमानसेवेला सुद्धा फटका बघायला मिळतोय.
नक्कीच आपण पाहिलं मुसळधार पावसाचा फटका रेल्वे आणि रस्ते वाहतुकीचा आता विमान सेवेला देखील बसत आहे. आपण एकंदरीत पावसामुळे सोमवारी मध्यरात्री 2:22 ते पहाटे 3:40 मुंबई विमानतळावर विमानसेवा ही बंद करण्यात आली होती आणि त्यामुळे रात्री देशांतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय मार्ग प्रवास करणाऱ्या प्रवाशांना खूप मोठा त्रासाला समोर जावं लागलं. त्याचबरोबर पाहिलं पावसामुळे मुंबईच्या आकाशातील जे पुरं संपूर्ण वातावरण आहे तो बोला त्याचा परिणाम मुंबई विमानतळावर देखील पडला होता. जे मोठमोठे ढग असल्यामुळे, धुकं असल्यामुळे जो विमान आहे तो चालवण्याला खूप मोठा फटका जो पायलट आहे त्याला बसल्यामुळे जे विमान आहे जे सर्व फ्लाईट जाणार होते ते कॅन्सल करण्यात आले. आणि आता आज दुपारी 12 वाजेनंतर पावसाने काहीशी जो जर पाऊस असा जर मुंबईमध्ये पडत राहिला तर आज देखील त्याचा खूप मोठा फटका हा पडू शकतो. मात्र हवामान खात्याने जो अंदाज वर्तवला आहे की आज दिवसभरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, त्यामुळे आजच्या दिवसामध्ये दिवसभरामध्ये जे विमान सेवा आहे ती सुरळीत चालण्याची शक्यता आहे. अमित.
निश्चित धन्यवाद रिद्धेश या सगळ्या माहितीसाठी.